राज्यात अनेक जिल्ह्यात भाजपला मोठे धक्के बसले ही मागे नाही भाजप अनुसूचित जाती जमाती मोर्चाचे मोर्चा प्राध्यापक मोहन वनखंडे यांनी आज भाजपाचा त्याग करत काँग्रेसमध्ये प्रवेश केला पक्षाचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले पक्षाचे प्रभारी रमेश चेन्नीथला माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण विजय वडेट्टीवार खासदार विशाल पाटील आमदार विश्वजित कदम यांच्यासह अनेक काँग्रेस नेत्यांनी प्राध्यापक वनखंडे यांचे पक्षात स्वागत केले दरम्यान पक्षाचे सर्वे सर्व राहुल गांधी यांच्या उपस्थितीत कोल्हापुरात पार पडलेल्या संविधान सन्मान संमेलनातही प्राध्यापक वनखंडे यांनी सहभाग घेतला तिथेही अनेक नेत्यांनी त्यांचे स्वागत केले प्राध्यापक मोहन वनखंडे गेल्या अनेक वर्षापासून भाजपाचे सक्रिय सदस्य म्हणून कार्यरत आहेत विद्या मंदिर प्रशालेत प्राध्यापकी करणाऱ्या वनखंडे यांनी दोन हजार चार मध्ये जत विधानसभा मतदारसंघाचे संपर्क प्रमुख म्हणून कार्य केलं त्यानंतर दोन हजार नऊ दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीत भाजपला यश मिळवून देण्यात त्यांचा मोठा वाटा होता त्याशिवाय या कालावधीत पार पडलेल्या जिल्हा परिषद पंचायत समिती आणि महापालिका निवडणुकीत भाजपची सत्ता आणण्यात त्यांनी हिरिरीना सहभाग नोंदवला होता त्यांच्या पत्नी अनिता वनखंडे या महापालिकेत भाजपच्या समाज कल्याण सभापती म्हणून कार्यरत असताना सुमारे अष्ट्याहत्तर कोटी रुपयांचा विकास निधी मिळवून दिला होता गेल्या काही दिवसांपासून पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे आणि प्राध्यापक वनखंडे यांच्या दुरावा निर्माण झाला होता त्यामुळे शहरात भाजपचे स्वतंत्र कार्यालय सुरू करून त्यांनी आपले पक्ष कार्य ठेवले पक्ष कार्य करीत असताना पालकमंत्र्यांकडून अपमानास्पद वागणूक मिळत असल्याचा आरोपही त्यांनी केला त्यामुळे वनखंडे भाजपा सोडणार का याबाबत उलटसुलट चर्चा सुरू होत्या शेवटी त्यांनी आज भाजपचा त्याग करून काँग्रेसमध्ये प्रवेश केला यावेळी पक्षाचे प्रदेश अध्यक्ष नाना पटोले पक्षाचे प्रभारी रमेश थला माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण विधानसभा विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार खासदार विशाल पाटील माजी राज्यमंत्री आमदार विश्वजित कदम काँग्रेस नेत्या श्रीमती जयश्रीताई पाटील पृथ्वीराज पाटील जितेश कदम यांच्यासह अनेक काँग्रेस नेत्यांनी प्राध्यापक वनखंडे यांचे काँग्रेसमध्ये स्वागत केले दरम्यान पक्षाचे सर्वे राहुल गांधी यांच्या उपस्थितीत आज कोल्हापुरात भव्य संविधान सन्मान संमेलन पार पडले यामध्ये प्राध्यापक वनखंडे यांनाही सहभागी करून घेण्यात आले यावेळी राहुल गांधी यांच्या समवेत विधीमंडळ पक्षनेते बाळासाहेब थोरात माजी मुख्यमंत्री सुशील कुमार शिंदे खासदार प्रणिती शिंदे यांच्यासह काँग्रेसचे अनेक दिग्गज नेते उपस्थित होते यावेळी अनेकांनी प्राध्यापक वनखंडे यांच्या पक्षप्रवेशाचं स्वागत केलं प्राध्यापक वनखंडे अनेक वर्ष पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांचे स्वीय सहाय्यक म्हणून कार्यरत होते 2009, 2014 आणि 2019 च्या विधानसभा निवडणुकीत पालकमंत्री सुरेश खाडे यांच्या विजयासाठी त्यांनी महत्त्वपूर्ण जबाबदारी बजावली होती पण त्यांच्यात वितुष्ट निर्माण झाल्याने ते काही दिवसांपासून खाडेंपासून दुरावले होते विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ते काँग्रेस पक्ष प्रवेश करून पालकमंत्री खाडेंना आवाहन देणार का याकडे अनेकांच्या नजरा होत्या त्या सात पूर्ण मिळाला वनखंडे यांच्या काँग्रेस प्रवेशानं भाजपला धक्का बसलाच शिवाय आगामी विधानसभा निवडणुकीत अतिशय चुरशीची होणार अशा चर्चाही रंगू लागल्यात दसरा कालावधीत भव्य मेळावा प्राध्यापक मोहन वनखंडे यांच्या काँग्रेस प्रवेशानंतर दसऱ्याच्या कालावधीत मिरजेत काँग्रेसचा भव्य मेळावा आयोजित केला जाणार आहे यावेळी प्राध्यापक वनखंडे यांच्यावर प्रेम करणाऱ्या भाजपामधील माजी नगरसेवकांसह जिल्हा परिषद पंचायत समिती माजी सदस्य ग्रामपंचायतीचे सरपंच सोसायटी चेअरमन आणि अनेक जबाबदार कार्यकर्ते काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहेत यावेळी खासदार विशाल पाटील आमदार विश्वजित कदम काँग्रेस नेत्या श्रीमती जयश्रीताई पाटील पृथ्वीराज पाटील यांच्यासह राज्यातील काँग्रेसचे अनेक दिग्गज नेते उपस्थित राहणार आहेत